नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सर्वत्र महाराष्ट्रभर अवकाळी पावसाने सर्व शेतकऱ्यांचे अतिशय असे हाल करून सोडले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना जो सध्याचा जो पाऊस होता त्या पावसाचा असा मोठ्या प्रमाणात फटका या ठिकाणी बसलेला आलेला आहे. तर अशातच आता महायुती सरकारने ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना आता मदतीचा हात पुढे केलेला आहे. तर बघा, नेमकं कोणत्या शेतकऱ्याला किती मदत मिळणार आहे, नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, त्याचबरोबर किती हेक्टरप्रमाणे किती रुपये आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे, याबाबतची अशी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर, सरळ आणि साध्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तर मग चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता करू या व्हिडिओला सुरुवात. तर बघा शेतकरी मित्रांनो, महायुती सरकार शेतकऱ्यांना हक्काचा आधार, मंत्रिमंडळ बैठक दिनांक 7 ऑक्टोबर 2025. तर या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे शेतकऱ्यांना किती मिळणार आहे त्याबाबतची माहिती आपण पुढे बघू. तर बघा, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचे भव्य मदत पॅकेज या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाहीर करण्यात आलेले आहे. तर ते बघा, ज्या शेतकऱ्याच्या जमिनी खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टर 3.5 लाख रुपये. त्यानंतर ज्या कोरडवाहू शेती आहे, ज्या शेतकऱ्यांकडे कोरडवाहू शेती आहे त्यांच्यासाठी प्रति हेक्टर 18,500 रुपये इतकी त्या हेक्टर प्रमाणे त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत मिळणार आहे. त्यानंतर बघा, हंगामी बागायती शेतीसाठी प्रति हेक्टर 27,000 रुपये इतकी मदत त्या ठिकाणी महायुती सरकारकडून त्या ठिकाणी केली जाणार आहे. तर त्यानंतर विहिरीत गाळ साचलेल्या शेतकऱ्यांसाठी 30,000 रुपये या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर काही शेतकऱ्यांचे जनावर सुद्धा काही पाण्यामध्ये बुडाले, काही वाहून गेले, तर काही असं, तर दुधत्या जनावरांसाठी म्हणजे जे जनावर दूध देते, गाई म्हशी ज्या दूध देणारे जनावर आहे अशा जनावरांसाठी प्रति जनावर 37,500 रुपये प्रति जनावर अशी जी रक्कम आहे ती या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि जे ओढ काम करणारे जनावर आहे म्हणजे जसं बैल हेला वगैरे असते अशा जनावराला ₹32,000 प्रति जनावर त्या ठिकाणी मदत मिळणार आहे. आणि जे दुभते जनावर आहेत, म्हणजे जे दूध देणारे आहेत गाई म्हशी, त्यांना 37,500 रुपये प्रति जनावर अशी त्या ठिकाणी मदत आपल्याला जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या काही शेतकरी आपल्या शेतीबरोबर कुक्कुटपालनाचा जो व्यवसाय करतात आणि त्या शेतकऱ्यांचं सुद्धा त्या ठिकाणी काही नुकसान झालेलं आहे, तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी प्रति कोंबडी ₹100 या ठिकाणी मदत मिळणार आहे. तर हे जी मदत आहे ही महाराष्ट्रातील इतिहासातील सर्वात मोठी मदत पॅकेज आहे असं महायुती सरकारचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही मदत अतिशय योग्य वाटते की कमी वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर मग भेटूया असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.